नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव झाले आहे. तसेच 10 प्रभागनिहाय 21 नगरसेवकांची आरक्षण सोडत बुधवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी श्री अंबाबाई मंदिर परिसर मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 5 अनुसूचित जाती सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 6 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक 9 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून महिला व सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातून सर्वसाधारण व सर्वसाधारण महिला. अशा पद्धतीने 10 प्रभागांमध्ये 21 नगरसेवकांची आरक्षणे निश्चित करण्यात आली आहेत. ह्या प्रभागातील आरक्षणासंदर्भात काही तक्रार किंवा हरकती असल्यास दिनांक 9 ऑक्टोबर ते 14 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी रुपाली चौगले, मुख्याधिकारी अजय नरळे, प्रशासकीय अधिकारी, माजी नगरसेवक, राजकीय व सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ देखील उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.